माईनाथ बाई बाई कशी व माईना, कशी व माईना बाई बाई कशी व माईना. भांडणासाठी बाई कमरीवर दोन्ही हात, अन भांडणासाठी बा कमरीवर दोन्ही हात. अन कशी व माईना बाई बाई कशी व माईना, भांडण करते बाई कमरीवर दोन्ही हात, भांडण करते बाई कमरीवर दोन्ही हात. हो, काय सांगू बाई, शेजारची आली गंगू. काय सांगू बाई, शेजारची आली गंगू. तिच्या संग असं भांडण केलं, असं भांडण केलं, असं भांडण केलं, तुम्हाला सांगू किती, तुम्हाला सांगू किती. अशी व माईना बाई बाई अशी व माईना, न अशी व माईना बाई बाई अशी व माईना. भांडणासाठी बाई तिचे कमरीवर दोन्ही हात, भांडणासाठी बाई तिचे कमरीवर दोन्ही हात. कशी व माईना बाई बाई कशी व माईना, कशी व माईना बाई बाई कशी व माईना. नागपूरून आली बाई माझी मैत्रीण, नागपूरून आली बाई माझी मैत्रीण, आली अशी आनंदात, आली अशी आनंदात. ते दिसतासनी मारला तिला गोटा, ते दिसतासनी मारला तिला गोटा, पाडले तिचे दात, पाडले तिचे दात. कशी व माईना बाई बाई कशी व माईना, कशी व माई नाथ बाई बाई कशी व माईना, अन कशी व माई नाथ बाई कशी व माईना. अन भांडणासाठी कमरीवर दोन्ही हात, बाई बाई दोन्ही हात, कमरीवर दोन्ही हात, बाई बाई कमरीवर दोन्ही हात. एका जनार्दनी अशी माझी नात, एका जनार्दन अशी माझी नात. रोज करते हरी पाठ, रोज करते हरी पाठ. एका जनार्दनी अशी माझी नात.
रोज करते हरी पाठ, रोज करते हरी पाठ. एका जनार्दनी अशी माझी नात, रोज करते हरी पाठ, रोज करते हरी पाठ. जय जय राम कृष्ण हर, जय जय राम कृष्ण हर, जय जय राम कृष्ण हर, जय जय राम कृष्ण, जय जय राम कृष्ण हर, जय जय राम कृष्ण हर, जय जय राम कृष्ण हर, जय जय राम कृष्ण हरी. पंढरीनाथ भगवान की जय.